ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता आपण सर्वजण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो, अखेर तो क्षण आलेला आहे. अर्जुनने प्रियासमोर का असेना परंतु त्याचं फक्त आणि फक्त सायलीवरतीच प्रेम आहे हे सांगून आता खूप मोठा धमाका केलेला आहे. आणि आता हे सत्य जेव्हा सायलीने स्वतःहून पाहिलेलं आणि ऐकलेलं आहे, त्याचमुळे सायलीसमोर देखील आता अर्जुनबाबत खूप मोठा खुलासा झाला आहे की अर्जुन खरोखरच तिच्यावरती खूप प्रेम करतो. म्हणजे आता सायलीला देखील प्रेमाची कबुली द्यायला हरकत नाही. तर आता सायली स्वतःहूनच प्रेमाची कबुली देणार की नाही हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता त्याचबरोबर सायलीचा दुसरा प्लॅन यशस्वी होईल का? प्रतिमा त्या ज्यावेळी किल्लेदारांच्या घरी जातील तेव्हा त्यांना तिथे गेल्यानंतर काही आठवेल का, हे देखील आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्यावेळी सायली रविराज यांनी प्रतिमाला किल्लेदारांच्या घरी घेऊन जायचा निर्णय घेतलेला असतो, अचानकपणे त्याच क्षणी प्रतिमाचं डोकं दुखायला लागतं. तर घरातील सर्वच जण चकित होतात की अचानकपणे प्रतिमाला हा त्रास कसा काय होऊ शकतो. तिथे सायली सांगते की कदाचित आजचा दिवस आपण जाऊ शकणार नाहीत, कारण प्रतिमा त्यांची तब्येत बरोबर नाहीये, त्यामुळे आपण आजचा दिवस नाही गेलेलंच बरं आहे. आपण नंतर कधीतरी जाऊयात. सर्वात आधी आपल्याला प्रतिमा त्यांची जास्त काळजी घ्यायला हवी. तर आता तिथे कल्पना रविराज यांना सायलीचं म्हणणं पटलेलं असतं. त्याचबरोबर तिकडे अर्जुनचं मात्र वेगळंच काहीतरी सुरू असतं. तर तोचपर्यंत चैतन्याने प्रियाला ही बातमी दिलेली असते की अर्जुनला तुला काहीतरी सरप्राईज द्यायचं आहे. तेव्हा प्रिया खूप खुश होते. ती विचार करते की अर्जुन माझ्यासाठी खरोखरच खूप वेडा होत आहे, तो माझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकला आहे आणि लवकरच तो माझा देखील होईल असा ती विचार करत असते. परंतु अर्जुनला फक्त सत्य शोधून काढायचं असतं. तर ज्यावेळी अर्जुन रूममध्ये जातो त्यानंतर तिथे प्रिया येते आणि प्रिया खूप खुश होऊन अर्जुनला विचारते की अर्जुन, तू मला कोणतं सरप्राईज देणार आहेस ना? नाही म्हणजे मला चैतन्य असं म्हणाला. तेव्हा अर्जुन सांगतो की तन्वी, हो, मला तुला खूप मोठं सरप्राईज द्यायचं आहे, त्यामुळे तू देखील खूप खुश होशील. प्रिया म्हणते की कसलं सरप्राईज अर्जुन? अर्जुन सांगतो, जर सरप्राईज सांगितलं तर त्यामध्ये सरप्राईजसारखं काय राहील. तर तिथे अर्जुन आता चक्क गुडघ्यावरती बसतो. तेव्हा प्रिया विचार करते की अरे बापरे, अर्जुन आता मला प्रपोज वगैरे करतो की काय. त्यानंतर अर्जुन आता तिथे खरोखरच म्हणतो की प्रिया, तू ना मला खूप आवडते, सायलीपेक्षा सुद्धा जास्त. सायलीशी लग्न करून खरंच मी खूप पछतावलो आहे. परंतु मला आत्ता कळालं आहे की जर मी तुझ्यासोबत लग्न केलं असतं, त्याचवेळी पूर्णाजीचं ऐकलं असतं तर किती बरं झालं असतं ना. तेव्हा तिथे प्रिया विचारते की काय अर्जुन, हे तू स्वतः बोलतो आहेस? शेवटी तुला आता माझ्या प्रेमाची किंमत कळालीच ना. ती सायली अशीच आहे रे, तिचं ना खरं रूप तुझ्यासमोर आलं आहे. परंतु अजूनही तिच्या प्रेमाची, तिच्या चांगुलपणाची झापडं सर्वांच्या डोळ्यावर लावलेलीच आहेत. ती कधी सुटणार देवच जाणे. तर तिथे हे ऐकून अर्जुन चिडलेला असतो, परंतु तो त्याचा राग बाजूला ठेवून सांगतो की तन्वी, अगं मला तुला काहीतरी सरप्राईज द्यायचंय, तू बस ना प्लीज. आणि प्रिया ज्यावेळी बेडवरती बसते तेव्हा अर्जुन प्रियाला स्वतःचा पाय जवळ करायला लावतो, तेही उजवा. तेव्हा प्रिया लगेचच पाय पुढे करते. अर्जुनला आता तिच्या पायावरती ती जन्मखूण दिसलेली असते. चैतन्याने जे सांगितलं आहे ते खोटं निघालं आहे असं अर्जुनला वाटत असतं. तर प्रिया तिथे विचारते की काय झालं अर्जुन, तू असा धक्क्याने माझ्याकडे का पाहतोय? त्यानंतर अर्जुन तिथे सांगतो की नाही, माझ्या डोक्यात एक वेगळाच विचार चालू होता, परंतु तन्वी, तुला माझं हे सरप्राईज आवडलं ना? तेव्हा प्रिया सांगते की मला खूप आवडलं अर्जुन. आणि अर्जुन, मला कळलं आहे की आता तुला माझ्याबद्दल काय वाटतं ते, परंतु मी सुद्धा आता तुला खूप छान असं सरप्राईज देईन आणि तेही लवकरच. तेव्हा अर्जुन तिथे खूप खुश होण्याचं नाटक करतो आणि प्रियाला सांगतो की वाव तन्वी, तू देखील मला सरप्राईज देणार आहे, मी ना त्या सरप्राईजची वाट पाहेन. परंतु अर्जुन तिथे अजूनही धक्क्यात असतो. तर आता त्यानंतर प्रिया जेव्हा जाते तेव्हा चैतन्य तिथे येतो आणि विचारतो की काय झालं अर्जुन, तिच्या पायावरती जन्मखूण नाहीये ना? तर तिथे अर्जुन हादरून गेलेला असतो. चैतन्य विचारतो की अर्जुन बोल ना, अरे काय झालं? तेव्हा चैतन्यला अर्जुन सांगतो की नाही चैतन्य, तिच्या पायावरती जन्मखूण आहे. हे ऐकल्यावरती तिथे चैतन्याला देखील जबरदस्त धक्काच बसतो. नाही म्हणजे अर्जुन, मी पाहिलं आहे तिच्या पायावरती जन्मखूण नाहीये, म्हणजे आपण जेव्हा ट्रूथ अँड डेअर खेळत होतो तेव्हा. अर्जुन तिथे विचारतो की मग चैतन्य, तिच्या पायावरती जन्मखूण आलीच कुठून? हे बघ, हे सगळं काय आहे ना मला कळत नाहीये, याचा आपण ना परत काहीतरी शोध घेऊया आणि काही पुरावे मिळतात का ते पाहूया. परंतु हे मात्र नक्की आहे की प्रिया आपल्या घरच्यांची फसवणूक करते आहे आणि आता मी तिला ती फसवणूक करू देणार नाही. काही झालं तरी प्रिया नक्की कोण आहे हे सत्य मी शोधूनच काढणार आहे. इतक्यातच तिथे सायली येते. अर्जुनचा जीव आता भांड्यात पडतो. अर्जुन विचार करतो की बरं झालं तन्वी गेल्यानंतर सायली आली, नाहीतर उगाचच त्यांचा खूप मोठा गैरसमज झाला असता. अर्जुन तिथे सायलीला विचारतो, मिसेस सायली तुम्ही गेला नाहीत का? तुम्ही तर जाणार होतात ना? तर सायली सांगते की आम्ही जाणार होतो, परंतु प्रतिमा त्यांचं अचानकपणे डोकं दुखायला लागलं. उगाचच त्यांना त्रास नको, तिथे गेल्यावरती त्यांना काही झालं तर खूप अवघड होईल, म्हणून आम्ही गेलोच नाही. तर तिथे अर्जुन त्याच गोष्टीचा विचार करत असतो, तो म्हणजे चैतन्याच्या म्हणण्याप्रमाणे तिच्या पायावरती कोणतीच जन्मखूण नव्हती. मग मी पाहिली ते काय होतं? कदाचित ती प्रिया खोटी जन्मखूण काढून वावरत असेल. सर्वात आधी मला हे शोधून काढावं लागेल की ती प्रिया आहे कोण. त्याचे पुरावे मला मधुभाऊच देऊ शकतात आणि तेही आश्रमात मला तिच्याबद्दल काहीतरी क्लू मिळू शकतो, असा विचार करून अर्जुन झोपी जातो. तर आता दुसऱ्या दिवशी सायली जेव्हा काम करत असते त्याच वेळेस प्रिया तिथे येते आणि मुद्दाम नाटकं करायला लागते. ती सायलीसमोर मुद्दाम सांगते की वाव, अर्जुनने मला खूप छान असं सरप्राईज दिलं, तुला माहिती आहे का सायली? तेव्हा सायली म्हणते की प्रिया, उगाचच काही थापा मारू नकोस, ते असं काहीही करणार नाही, तेही मला विचारल्याशिवाय. तेव्हा तिथे प्रिया हसते आणि सायलीला सांगते की तू ना भ्रमातच राहू नकोस, तू आता बघ अर्जुन आता माझा होईल, कारण तो माझ्या प्रेमामध्ये पार वेडा झालाय. आणि तुला माहिती आहे का, त्याने मला काल स्वतःहून रूममध्ये बोलवून खूप मोठं सरप्राईज दिलं. सायलीला जबरदस्त धक्काच बसतो. प्रिया सांगते, हे बघ, तू मला चॅलेंज केलं होतं ना सायली, आणि आता तू बघत राहा, मी तुझ्याच अर्जुनला तुझ्यापासून हळूहळू दूर करेन. तर तिथे सायली आता खूप अस्वस्थ होते, तिच्या मनाची घालमेल व्हायला लागते. तर आता ज्या वेळेस प्रतिमाला किल्लेदारांच्या घरी घेऊन जायचं असतं तेव्हा अर्जुन सायलीला भेटायला आलेला असतो, परंतु सायली अर्जुनला काहीही बोलत नाही. अर्जुन विचारतो, सायली काय झालं, तुम्ही माझ्यावरती का चिडले आहात आणि असं मला बोलत का नाही आहात? तेव्हा सायली म्हणते की सर, तुम्ही काल काय केलं? मी जेव्हा प्रतिमा त्यांना घेऊन त्यांच्या घरी जायचा निर्णय घेतला होता तेव्हा तुम्ही प्रियाला रूममध्ये बोलवून तिला काय काय बोललात? तिला तुम्ही माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे असं सांगितलं ना, आणि ती गोष्ट तुम्ही माझ्यापासून लपवली. तेव्हा अर्जुन सांगतो की मिसेस सायली, मी ही गोष्ट तुम्हाला सांगणारच होतो. तेव्हा सायली म्हणते, अच्छा, प्रत्येक वेळेस तुमचं उत्तर हे ठरलेलंच असतं, तुम्ही माझा विश्वास तोडलाय, जाऊ द्या, असंही आपल्यामध्ये काही संबंध नाहीये ना, असं तुम्हीच म्हणताय ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, सायली प्लीज तुम्ही असं काहीही बोलू नका ना, असं बोलून तुम्ही मला तोडून का टाकत आहात? तर तिथे अर्जुन पुढे काही सांगणार असतो, इतक्यात सायली म्हणते की सर आता बास झालं, मला या विषयावरती पुढे काहीही बोलायचं नाहीये, असं म्हणत सायली आता चिडून तेथून निघून जाते. तर तिथे अर्जुन खूप दुखावलेला असतो, कारण त्याने सायलीचा विश्वास तोडलेला असतो. तर आता ही चूक त्याच्या हातून घडल्यानंतर त्याला त्या चुकीचा पश्चाताप देखील होतो. तर तिथे सायली आता विचार करते, यांना काय सरप्राईज द्यायचं असेल, ही मुलगी साधी मुलगी नाहीये, अचानक कोणत्या प्रकरणामध्ये अडकवून टाकेल हे सांगता येत नाही, आणि हे तर ती तन्वी कशी नाहीये हे सिद्ध करण्याच्याच हात धुवून मागे लागले आहेत. हे करत असताना जर ते प्रियाच्या जाळ्यामध्ये अडकले तर ते सुटतील की नाही हे मला माहीत नाही, असा विचार करूनच आता सायली घरी थांबण्याचा निर्णय घेते.
ती रविराज, पूर्णाई आणि प्रतिमा यांना माझं महत्त्वाचं काम आहे असं सांगून घरीच राहते, मी मागून येते. तर ते गेल्यानंतर सायलीच्या डोक्यामध्ये अनेक प्रश्न येत असतात. यांनी प्रियाला काय गिफ्ट दिलं असेल, सरप्राईज दिलं असेल याचाच ती विचार करत असते. तर आता प्रियाने खूप छान सजवली असते. तिथे लाल फुगे ठेवलेले असतात आणि सर्व खोली खूप छान अशा प्रकारे सजवलेली असते आणि ती आता अर्जुनला प्रपोज करणार असते. अर्जुन आता सायलीमुळे खूप दुखावलेला असतो आणि तो खूप रागामध्ये सुद्धा असतो. त्याला स्वतःचाच खूप राग येत असतो. सायली बाहेर लॉनमध्येच लपलेली असते. ज्यावेळेस अर्जुन घरी येतो आणि ज्यावेळी अर्जुन आता दरवाजा उघडून आतमध्ये येतो आणि पाहतो तर सगळ्या लाईट्स ऑफ असतात आणि तो अर्जुन हाका मारायला लागतो की कोण आहे का? उमा, डॅड कोणीच का नाही आहे घरात? अचानकपणे तिथे लाईट्स ऑन होतात आणि अर्जुनच्या अंगावरती आता फुले पडतात. तर तिथे अर्जुन आधीचाच खूप चिडलेला असतो. त्याला कशाचीही काहीही कल्पना नसते आणि ती प्रिया आता स्वतःची नाटकं चालू करते. तिथे अर्जुन विचारत असतो की तन्वी, तू इथे काय करत आहेस आणि घरातील इतर सर्वजण कोठे गेले? तेव्हा प्रिया सांगते की अर्जुन, तुला त्याच्याशी काय करायचं आहे? मी घरात बघ ना इतकं छान असं डेकोरेशन केलं आहे, मला तुला सरप्राईज द्यायचं होतं ना. तेव्हा अर्जुन म्हणतो की सायली, मी जो प्रश्न विचारला आहे त्याचं उत्तर दे. अर्जुन तेथून निघून चाललेला असतो. त्या क्षणी प्रिया त्याला अडवते आणि तिच्या गळ्यात पडायला लागते. तेव्हा अर्जुन खूप चिडतो आणि प्रियाला दूर ढकलतो. तर प्रिया तसंच पुन्हा पुन्हा करायला लागते. ती अजून अर्जुनजवळ येते आणि ती त्याला विचारत असते की सांग ना अर्जुन, तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना? त्यानंतर अर्जुन पुन्हा प्रियाला बाजूला ढकलतो आणि तिथून पुढे जातो. त्यानंतर प्रिया पाठीमागून येऊन अर्जुनला मिठी मारते आणि परत परत तेच विचारत असते. अर्जुनच्या रागाचा पारा चढतो आणि अर्जुन प्रियाला तिथे खूप जोरात ढकलतो. सायलीला देखील आता ते अजिबात आवडलेलं नसतं. सायली गुपचूप हे सर्व काही पाहत असते. तर सायलीला पाहायचं असतं की अर्जुन तर चिडलेलाच आहे, मग तो काय करेल? ज्यावेळी अर्जुन आता प्रियाला ढकलतो, प्रिया विचारते की अर्जुन, तू असं का वागतोयस? तू सांग ना, तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना? तेव्हा अर्जुन म्हणतो नाही, माझं तुझ्यावरती प्रेम नाहीये, माझं फक्त आणि फक्त प्रेम सायलीवरतीच आहे. तिथे अर्जुनने आता खूप मोठा खुलासा केलेला असतो आणि सायलीसाठी हा आनंदाचा धक्का असतो. प्रिया अजूनही धक्क्यातच असते. अर्जुन सांगतो की हो, मी फक्त आणि फक्त सायलीवरतीच प्रेम करतो आणि मी त्यांच्यावरतीच शेवटच्या श्वासापर्यंत प्रेम करणार. तेव्हा प्रिया म्हणते मग तू जे करत होता ते काय होतं? गुडघ्यावर बसणं, मला गोड गोड बोलणं, ते सर्व काही काय होतं? तेव्हा अर्जुन म्हणतो की याचा अर्थ असा होत नाही की माझं तुझ्यावरती प्रेम आहे, माझी तुझ्याशी चांगली मैत्री व्हावी या घरात पुढे कोणते विवाद नको होते आणि मी तुला आधी खूप टोमणे मारून दुखावलं होतं. त्यासाठी मी स्वतःची चूक सुधारण्याचा प्रयत्न करत होतो. मी तुला मैत्रीण म्हणून आवडतेस असं सांगण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु तू तर त्याचा वेगळाच अर्थ काढलास. तर तिथे प्रिया सांगते की अर्जुन, तू त्या सायलीसाठी मला नाकारतोयस का? तू तिच्यासाठी मला का डावलतो आहेस? तेव्हा अर्जुन सांगतो की कारण सायलीसारखी कोणीही असू शकत नाही. मला त्याने खूप बदललं आहे.
परंतु जेव्हापासून सायली माझ्या आयुष्यात आल्या तेव्हापासून त्यांनी मला पूर्णपणे बदलून टाकलं. आणि तू आता असं म्हणत आहेस की मी त्या सायलीला तुझ्यासाठी डावलावं, हे शक्यच नाहीये.
तू माझ्या बोलण्याचा गैरअर्थ काढलास आणि माझ्या मनामध्ये काय आहे ते तुला कळलंच असेल. मला ते परत सांगण्याची गरज नाहीये. असं म्हणत अर्जुन तेथून रागाने निघून जातो. तर तिथे सायली आता खूप खुश झालेली असते, कारण 1.5 वर्षामध्ये घडलेलं नसतं ते एका क्षणात प्रियामुळेच घडलेलं असतं. अखेर सायलीबाबत अर्जुनच्या मनामध्ये काय आहे हे आता सायलीला चांगलंच कळालेलं असतं. तर आता सायली देखील अर्जुनवरती तेवढंच प्रेम करते हे सायली स्वतः अर्जुनला सांगणार का? अर्जुनने प्रियाच्या समोर का असेना परंतु प्रेमाची कबुली दिली आहे आणि हे सर्व काही सायलीने स्वतः ऐकलं आहे.
आणि आता हे समजल्यानंतर सायली तिचं अर्जुनवरती प्रेम आहे हे कसं सांगणार?
हे पाहणं खूप मजेशीर ठरणार आहे.